दक्षिणेत आल्याच्या नंतर नेहमी लोकांच्या समोरचा प्रश्न येतो आणि तो प्रश्न म्हणजे पाण्याचा. शेतीला पाणी हवं आहे. इथला शेतकरी घाम घालून कष्ट करायला तयार आहे, आपल्या शेतीतून सोनं पिकवायला तयार आहे, फक्त त्याला पाणी पाहिजे. अनेक योजना आहेत आणि त्याचा विचार झाला, पण निर्णय पूर्ण झाले नाही. शेवगाव तालुक्यामध्ये चांदणापूर लिफ्टचं पाणी 10 गावांना, 17 गावांना देण्याच्या संबंधी कितीतरी दिवसामधून त्याची चर्चा आणि मागणी आहे. मला आठवतं आहे, शिवाजीराव काकडे आणि हर्षदा काकडे यांनी यासाठी संघर्ष केला. आम्हा लोकांच्याकडे त्याच्यामध्ये प्रश्न सुटावा म्हणून मागण्या केल्या आणि जे काही पाणी आहे त्याचं जे शेवगाव तालुक्याचं वरून आकेगावाचं 9 गावांना ते पाणी मिळावं यासाठी या कुटुंबियांनी माझी भेट घेतली. या राज्याच्या पाटबंधारे मंत्र्यांशी आम्ही चर्चा केली, पण अजूनही त्या त्या सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या नाहीत. पण मी असं एवढंच सांगतो की असे प्रश्न सोडवल्याशिवाय गत्यंतर नाही. माझ्या पुरतं मी सीमित एवढं सांगतो की या लोकांचा हा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न उचित येण्याच्यासाठी जी काही त्यांना मदत लागेल ती मदत मी आणि आमचे सगळे सहकारी करतील, तर हा पाण्याचा प्रश्न सुटावा.